मी ॲडव्होकेट विशाल मोहिते. दरवेळी ताकारीचं आवर्तन हे वेळ सुरू होतं, परंतु यावेळी अशी परिस्थिती झालेली आहे की शासनाने या पाण्याचं योग्य नियोजन न केल्यामुळे दुर्दैवानं आज पाण्याची अत्यंत आवश्यकता असताना शेतकऱ्यांना पाणी या ठिकाणी मिळत नाही. या ठिकाणी एवढी गंभीर अवस्था आहे की यांनी पाण्याचं व्यवस्थित नियोजन करायला पाहिजे. ते ज्या कायद्याचा आधार घेतात त्यामध्ये असं लिहिलं आहे की विहित दिनांक त्यांनी नमूद करायचे आहे की कोणत्या तारखेला आवर्तन सुरू होणार आहे आणि त्याच्या अगोदर नागरिकांकडून, ग्रामस्थांकडून, शेतकऱ्यांकडून फॉर्म मागवून घ्यायचे आहेत की पाण्याची आवश्यकता किती आहे. मुळात ह्यांचा जो अधिकारी वर्ग आहे, स्टाफ आहे, हा अत्यंत अकार्य कार्यक्षम आहे, काम चुकार आहे. याच्या संदर्भात आम्ही परवाच या ठिकाणी सांगितलं आहे, जो स्टाफ अकार्यक्षम आहे, काम चुकार आहे, शेतकऱ्याच्या बांधावरती जात नाही, त्यांना तुम्ही शोकॉज नोटीस द्या, त्यांच्यावरती कारवाई करा. स्टाफ कमी आहे मान्य आहे, पण उपलब्ध स्टाफ हा कार्यक्षम पाहिजे आणि आपलं काम आहे अधिकाऱ्यांचं की त्यांच्याकडून काम करून घेतलं पाहिजे. प्रत्यक्षात आम्ही सगळे शेतकरी या ठिकाणी आलोय, पण एकही काम कर्मचारी ज्याची गरज आहे ज्या शेतकऱ्याला त्या बांधावरती गेलेला नाहीये. पाणीपट्टीचं आज हे कारण सांगतायत. मला मा माझ्या माहितीनुसार की सगळ्यात जास्त पाणीपट्टी हे ताकारी प्रकल्प लाभित शेतकरी भरतात. त्यांची काय चुकी आहे? जर एखादा कारखाना देत नसेल, एका शेतकरी नसेल, त्यांच्याकडून वसुली लावा, कोर्टात केस टाका, परंतु त्या मुठभर लोकांसाठी तुम्ही आमचा जीव घेऊ नका. आज शेतकरी या ठिकाणी बसलाय कारण की त्यांच्या शेतात पाणी नसल्यामुळे पिकं वाळून निघालेत, परंतु अधिकारी जर हे कागदी घोडे आणि लाल फितीचा कारभार दाखवत असतील तर ही बाब अतिशय निंदनीय आहे. मला वाटतं की प्रत्यक्षात कागदापेक्षा मानवतेचा का विचार करत नाही? आज उद्या जर शेतकरी कधी आत्महत्या केली तर या आत्महत्येला जबाबदार कोण? जे तुमचे निष्क्रिय अधिकारी आहेत त्यांच्यावरती एफ आय आर दाखल करा, कारण की त्यांच्यामुळे आमच्या लाखो रुपयाचं नुकसान होतंय, पिकांचं नुकसान होतंय. जी खत घातलेली पिकं आहेत लाखो रुपये त्याचं नुकसान होण्यासाठी हे सर्वस्वी अधिकारी जबाबदारी आहेत. परंतु या ठिकाणी अधिकारी आपल्या अधिकाऱ्यावरती कारवाई करत नाही, कारण ह्यांचं धोरण आहे कातडी बचाव धोरण. दुर्दैवानं हे अधिकारी खरंच सक्षम आहेत का या पोस्टसाठी, असा प्रश्न आमच्या सर्व शेतकऱ्यांवर निर्माण झालेला आहे. आज आम्ही या ठिकाणी अभियंत्यांच्या ऑफिसमध्ये ठिय्या आंदोलन करत आहे. <coughs> सगळे शेतकरी आहेत, सगळे आपले काम धंदा सोडून या ठिकाणी आले आहेत, परंतु याची दखल घेतली जात नाही. कार्यक्षमतेचं उत्तम उदाहरण असं असलं पाहिजे की त्यांनी तातडीने या गोष्टी संदर्भात पाठपुरावा करायला पाहिजे, परंतु कागदी जर घोडे नाचून या ठिकाणी काही उपयोग होणार नाही. धन्यवाद.
डॉक्टर साहेब बोला.